लासलगाव शहरामध्ये मोकाट जनावरांचा उपद्रव हा चांगलाच वाढलाय. त्यामुळे व्यावसायिक, नागरिक, शेतकरी हे चांगलेच वैतागले. Kotamgaon road, Chandwad Lasalgaon main road, कृषी उत्पन्न बाजार समिती market gate number 1, railway station college रस्ता, विंचूर प्रकाशा मेन रोडवर मोकाट जनावरांच्या झुंडी बसल्यामुळे वाहतुकीलाही अडथळा निर्माण होतोय, तसेच अपघातांनाही निमंत्रण मिळत आहे. रस्त्यावर बसलेल्या जनावरांमुळे लहान मुलं, वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, मार्केटला भाजीपाला घेऊन येणारे शेतकरी, शाळेत ये जा करणारे विद्यार्थी यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या मोकाट जनावरांचा वेळीच बंदोबस्त करावा अशी मागणी आता नागरिकांमधून केली जाते. मोकाट जनावरांच्या मालकांना शोधून त्यांच्या ताब्यात ही जनावरे द्यावी, अन्यथा ज्या मालकांची ही जनावरे आहेत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी आता स्थानिक नागरिकांनी केली आहे. शहरामध्ये वाढलेल्या मोकाट जनावरांचा उपद्रव कमी करून प्रशासनाने ठोस उपाययोजना करावा अशी मागणी आता जोर धरतीये. कळवणमध्ये घडलेल्या दुर्घटनेनंतर आता लासलगावकरांनीही मोकाट जनावरांचा प्रश्न उपस्थित केलाय. ग्रामपंचायतीने लवकरात लवकर या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करून त्यांना कोंडवाड्याची व्यवस्था करावी किंवा मालकांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरतीये. Star 24 Fast News साठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.